नांदगाव एस टी डेपोचा भोंगळ कारभार, प्रवाशांचे हाल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या नांदगाव एस टी डेपोच्या बसेस खराब असून याकडे एस टी डेपोचे दुर्लक्ष असून भोंगळ कारभार असल्याचे दिसून येत असून याचा फटका प्रवाशांना होत आहे. दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी बुधवारी नांदगाव एस टी डेपोतून साडेतीन वाजेच्या सुमारास सुटणारी नांदगाव ते बोलठाण बस क्रमांक एम एच चौदा बी टी तेहतीस नव्याण्णव ही बस मन्याड फाट्याजवळ फेल झाली. त्यामुळे अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस प्रवाशांना दुपारी एस टी येईपर्यंत जवळजवळ एक ते दीड तास त्रास सहन करून ताट करत उभे राहावे लागले. या एस टी डेपोच्या खराब बसेसऐवजी चांगल्या बसेस या डेपोने सुरू कराव्यात अशी मागणी प्रवाशांकडून करण्यात येत आहे. प्रवाशांशी एस टी महामंडळाने हा खेळ करू नये अशी मागणी यावेळी प्रवाशांकडून करण्यात आली. याबाबत लवकरच नांदगाव एस टी डेपोला चांगल्या बसेस सुरू करण्यासाठी निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते मुक्ताराम बागुल यांनी दिली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. मुक्ताराम बागुल, नांदगाव प्रतिनिधी.